पवित्र रमजान महिन्याचे चंद्रदर्शन झाल्याने पवित्र रमजानुल मुबारक महिन्याची सुरुवात करण्यात आली. तर तीन एप्रिल दोन हजार बावीस रोजी पहिला रोजा सुरू झाला. रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील मशिदीमध्ये विशेष सजावट करण्यात आली आहे. फज्र, जोहर, असर, मगरिब व इशा असे रोज पाच वेळा नमाज पठण करावे लागते. मगरीची नमाज पूर्वी रोजा सोडावे लागते. तसेच इशाची नमाजमध्ये विशेष वीस रकात तरावीची नमाज पठण करावी लागते. यात हाफिज साहेब महिनाभर संपूर्ण कुराण पठण करते. स्थानिक मस्तान चौकात स्थित फाटकपुरा मस्जिदमध्ये विद्युत रोषणाई करून सजावट करण्यात आली आहे. मस्तान चौकातील बाजारात खजूरचे अनेक प्रकार उप- उपलब्ध झाले असून फेणी, शेवाई, रुहे अफवा, सरबत आदी पदार्थाची दुकाने लागली आहेत. यंदा कडक उन्हात रमजान महिना येत असल्याने त्याप्रमाणे तयारी झाली आहे. यंदा अत्यंत कडाक्याच्या उन्हात पवित्र रमजान उल मुबारक महिन्याची सुरुवात झाली आहे. या महिन्यात मुस्लिम बांधव, लहान मोठे, महिला पुरुष तसेच सात वर्षावरील बालके देखील रोजा ठेवतात. पहाटे पाच वाजेपासून सायंकाळी सुमारे सात वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या खाण्यापिण्यास बंदी असते. यंदाचे रोजे चौदा तासांचे राहणार आहे. पहिल्या रोजाची सुरुवात पहाटे पाच वाजताच्या सुमारास झाली आहे, तर त्याचे इफ्तार सायंकाळी सात वाजेच्या दरम्यान होणार आहे. तरी मुस्लिम बांधवांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.